रोजच्या भाज्या खाऊन कंटाळा आलाय? चला तर गीतूज किचनमध्ये आज आपण बनवणार आहोत झुणका भाकर. झुणका भाकर बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे कोथिंबीर, मोहरी, जिरे, ठेचा, लसूण, मीठ, हळद, कांदे आणि तेल. बेसन पीठ, कट केलेला कांदा, लसूण आणि कोथिंबीर. कढईमध्ये तेल गरम झाल्यावर मोहरी, जिरे आणि लसूण आपण परतून घेणार आहोत. लसूण सोनेरी रंग होईपर्यंत आपण परतणार आहोत. यामध्ये आता आपण घालणार आहोत कांदा. कांदा पण अगदी हलका गुलाबी होईपर्यंत आपण परतून घेऊया. यामध्ये मी टाकते 2 चमचे ठेचा. ठेचा मिक्स करून घेऊया. थोडीशी हळद, हळद देखील मिक्स करून घेऊ. मिक्स करून झाल्यावर यात आपण 1 ग्लास पाणी टाकणार आहोत. पाण्याला हलकीशी उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर गॅस मंद आचेवर करून घ्यायचा आहे. चमचा उलट्या बाजूने ठेवून हलक्या हाताने बेसन पीठ आपण मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करताना अगदी सावकाश आपण पीठ टाकणार आहोत आणि गॅसची जी आच आहे ती मंदच ठेवणार आहोत.
इथे गाठी पडण्याचं प्रमाण जास्त होऊ शकतं, त्यामुळे काळजी घ्यायची आहे. सतत याला ढवळत राहायचं आहे. जवळपास 2 ते 3 मूठ आपण यात बेसन पीठ टाकलेलं आहे. मंद आचेवरच आपण पिठलं शिजू देऊ. बघू शकता बेसन पिठाच्या गाठी अगदी मोडलेल्या आहेत. कमी गॅसवर आपण 5 ते 7 मिनिटं ह्या पिठल्याला शिजू देऊ. हलकेसे तेलाचे जे थर आहे ते वरती येताना दिसतंय, याचा अर्थ आपला पिठलं छान प्रकारे शिजत आहे. खूप घट्ट आपण बनवणार नाहीये. पिठलं आपलं झालं आहे. आता हे आपण खाण्यासाठी गरमागरम घेऊया. चला तर या झुणका आणि भाकर खायला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग गरमागरम झुणका भाकर आपण खाऊन घेऊया.